संध्याकाळच्या वेळेस स्वारगेटवर का नाही स्कॅम करतात. तर
हे काय असतं रे हो?
ब्लॉगिंग आहे, बघू शकता.
आपल्यासोबत आता लय खतरनाक स्कॅम झाला आता आपला.
जय महाराष्ट्र पब्लिक, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू vlog मध्ये. तर थंबनेलवरनं कळलंच असेल तुम्हाला आपण कुठे चाललेलो आहे. हा आपण बाळूमामाला चाललेलो आहे. तर हे बघू शकता, करण आपल्याला सोडायला आलता जंक्शन मध्ये. आपण जस्ट कामावरनं जाऊन आलो आणि आवरलं बिवरलं, मेकअप बेकअप केला. मेकअप नाही करत आपण तसं, नुसतं तोंड वगैरे धुलं. बघू शकता आपण किती गोरं पडलोय, लाली पावडर लावली पुरीची. चाललेलो आहे आता. हे बघू शकता करण भाऊ तसा झोपेतनं उठून आणलाय करण भाऊला. करण भाऊ काय म्हणणं आहे तुझं? नीट जा नीट ये. भाऊला झोपेतनं उठून आणलाय त्याच्या आजोबाने त्याला हाक मारली. आजोबाच ना, हा अण्णा बोलते सबको बोलते. उन्होंने हाक मारी और वो आया और हम जा रहे हैं अब पुणे में. पुणे से हम जाएंगे कोल्हापुर, कोल्हापुर से आएंगे आदमापुर. ऐसा हमारा सफर रहेगा. हा, आदमापूर इकडे आहे. मला माहित नाही कुठे आहे. मित्रांनो कुठे आहे आदमापूर तुम्ही सांगा. दक्षिण, पश्चिम, उत्तर कुठं राहतं? कुठं राहते आता? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. हा पूर्व, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा चार बाजूला. त्या चार बाजूला कुठल्या बाजूला आहे आम्हाला सांगा, आम्हाला काही माहित नाही. तर मित्रांनो आता आपण हा इकडं पूर्व, ही पश्चिम, ही दक्षिण आणि ही उत्तर, अशा चार बाजू माहित आहे मला, माहित आहे, माहित आहे. तर आपण चाललेलो आता जंक्शन मध्ये जाणार आहे. जंक्शन मधनं बसने जाणार बारामती. बारामतीनं ते रिक्षावाले 60 रुपये घेतात आहे ना, चालत जावं म्हणून.
मार्केट उतरलं जवळ पडतं.
हा
मार्केट उतरलं जवळ
कुठं मार्केटला?
पडतं.
हा तिथं उतरलं लय जवळ. चालायचं कोणी जेव्हा यायला चालायचं जेव्हा यायचं काय नाही. तर आता इथनं बस दूर बस नाही बारामती.
पण काय सांगू आता, लय वाईट परिस्थिती आली. आपण ट्रेनने चाललेलो पण आपल्या ट्रेन काही गावली नाही, कारण की 3 मिनटं उशीर झाला. फक्त 3 मिनिटांनी का नाही ट्रेन हलणार होती. त्याच्यामुळे आपण आता बसने आलेलो आहे. हे बघू शकता बस
हिरकणीमध्ये बसलेलो आहे.
तर आपण हिरकणीमध्ये बसलेलो पण आपली ट्रेन चुकली. ती लय वाईट, लय म्हणजे लय वाईट वाटायला लागलं. पण काय करणार आता, पर्याय नव्हता. आपण बसमध्ये 4 वाजता बसलेलो, पण इथं यायला पाऊण तास लागला. पाऊण तास कशाला म्हणतात आपण, तुम्हाला तर माहिती आहे. बाकीच्या बस 25 मिनिटात येतात, पण ही बस 45 मिनिटात आली. लय उशीर झाला, त्याच्यामुळं आपल्याला उशीर झाला. पण आता आपण बसने जाणार आहे, बसने जाऊ आता. बसला पण 2-2.5 तास लागतात. जाऊ.
बसने आता स्वारगेटला जाऊ आपण. स्वारगेटवरनं पुन्हा स्टेशन अजून आपल्याला बस वगैरे धरावं लागेल, नाही तर सरळ रिक्षा वगैरे धरावं लागेल. अशी वाईट कंडिशन आली. आता बघू आता काय होतं पुढचं, पुढचं तर आपण पण माहीत नाही.
बघू शकता बसमध्ये
चाललेलं आहे आता इथनं पुण्यावरून डायरेक्ट कोल्हापूरला जाणार आहे. कोल्हापूर.
इथला नजारा बघू शकता कसा आहे. आपल्या बसमधल्या हवा कमी होते, त्याच्यामुळे आपण चेक करायला थांबलेलो. बघू शकता टायर दिसत नसेल, पण लोकेशन लय भारी खतरनाक आहे. लोकेशन मात्र नादखुळा आहे. आता आपण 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 जेजूरच्या पुढे आहे, सासवडच्या अलीकडे नाही, सासवडच्या पण पुढं असेल. घाट लागलो सासवड येतं ना, नाही नाही अगोदर हां सासवडच्या पुढं असेल असा अंदाज आहे माझा. आपल्याला ते विठ्ठलाची मूर्ती वगैरे खूप अशी बघू शकतात. बस थांबलेले काय सारखीच बस थांबते त्याच्या आला त्याच्या. हे बघू शकता नजारा बाहेरचा, बघू शकता ही मूर्ती. इकडं आपल्याला मूर्ती बघायची होती. घाट लागलेला आहे आपल्याला. काही लोक नजारा.
तर मित्रांनो आता आपण स्वारगेटमध्ये आलतो. हे बघू शकता आपण या बसने आलतो. पुढचा नजारा बघितला. आज चाललोय पुणे स्टेशनला. इथून आपल्याला रिक्षा गावली. आता जाणार आहे पुणे स्टेशनला. पुणे स्टेशनवरनं हा ब्लॉगिंग आहे.
हे काय असतं रे हो? काय असतं हे?
बघू शकता आपला भाऊ.
हा का?
हा YouTube ला चॅनल आहे.
लोकेशन तुझा
हा मग YouTube ला व्हिडिओ सोडायचे रोज.
त्याला पैसे बिशे भेटतात का पण?
हा भेटतात ना.
चालू असते का चंग?
हा हा बघा बघा,
अजून एक बघतो. अजून एखादा बघ.
म्हणजे तुमचं पण होईल पोटा पाण्याचा.
हे चॅनलचा काय विषय असतो भाऊ? YouTube चे YouTube च्या चॅनलचा काय विषय असतो?
हा
फायनल मित्रांनो आपण आता पुणे स्टेशनला पोहोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही नजारा.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आता लय खतरनाक स्कॅम झाला असता. आपण आता तो याच्या अगोदर व्हिडिओ बघू शकता. रिक्षामध्ये बसलेलो आणि माझ्या शेजारी एक माणूस बसला. मला काहीच कळालं नाही. मला बोलला 20 रुपये तिकीट आहे स्वारगेटवर पुणे स्टेशन. मग मी पण बसलो आणि तो एक बसला. नंतर ना मी व्हिडिओ चालू केला. व्हिडिओ चालू केल्यानंतर ना मी आपल्या दररोजच्या रेग्युलर बोलायला लागलो. त्यानंतर ना तो मला म्हणला काय आहे हे, मी म्हणलं त्याला YouTube ला चॅनल आहे वगैरे असं तसं सांगितलं. त्यानंतर ना ते रिक्षावाल्याचा जो ड्रायव्हर होता ना त्याला कळालं की बाबा ही व्हिडिओ आहे, व्हिडिओ काढत आहे. तर त्याला भीती वाटली की बाबा ही व्हिडिओ viral होईल. त्याच्यामुळं रिक्षा त्याने फिरवली आणि ह्या अशी नेली. तुम्हाला काय बोलला, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, मला बोलला, आम्हाला बोलला की आपण एक बघू, अजून एक बघू आणि मग जाऊ. तर मित्रांनो तसं काही नाही. तर संध्याकाळच्या वेळेस स्वारगेटवर का नाही स्कॅम करतात. तर मला नंतर न कळालं की बाबा माझ्यासोबत स्कॅम होतोय. मी फक्त आपल्या YouTube ब्लॉगिंगमुळे वाचलेलो. लय काय म्हणू आता, काय सांगता येत नाही. पण खरंच मित्रांनो लय खतरनाक वाचलो, नाही तर लय म्हणजे सगळे सगळे पैसे गेले असते माझ्या. मित्रांनो आता फायनल आपण पोहोचलेलो इथं, आता जाणार आहे इथं. बघू शकता तिकीट वगैरे काढू कोल्हापूरचं आणि थेट बघू शकता, थेट डायरेक्ट आपण आता रेल्वे स्टेशनला जाणार आहे. आपल्याला तिथून तिकीट वगैरे काढू आणि तिथनं पुढे रेल्वे स्टेशनला जाऊ. आता आपल्याला तिथनं नंतर ना पार्सल एक घ्यायचं आहे. आपलं पुणे स्टेशनला पार्सल आले, ते एक पार्सल घ्यायचं, नंतर ना डायरेक्ट कोल्हापूरला जायचं. तर मित्रांनो आता तिकीट वगैरे काढू. तर कंटिन्यू तिकीट काढलेलं आहे, बघू शकता आपलं तिकीट. तर आता आपण इथं आलेलो आहे, बघू शकता पुणे स्टेशन नादखुळा असा. आणि इथं मोबाईल वगैरे जरा सांभाळून ठेवा, कारण की मोबाईल वगैरे जाण्याची शक्यता भरपूर असते. त्यामुळे आपण मोबाईल पॅक धरलेला आहे, त्यामुळे आपला मोबाईल जाण्याची शक्यता नाही. तरी पण आपण सांगू शकत नाही आपली ट्रेन येणार आहे का आली काय माहिती, आल्यासारखी वाटते मला. तर आता बघू आली का नाही. हे बघू शकता एकदा वाटते मला आल्यासारखी, नाही पण वाटते वाटते, पण काय सांगता येत नाही. पुढचे कुठले 1 ला का 2 ला आपले कुठले 2 ला काय येणार बाप पुढे गेले. बघू शकता याच्यावर टायमिंग वगैरे दिलेलं आहे. आपला कोल्हापूरचा टायमिंग दिसतोय का तुम्हीच मला सांगा याच्यात. तर मित्रांनो आता वॉशरूमला गेलो आपण. हे बघू शकता संध्याकाळची पण किती गर्दी आहे, नादखुळा का नाही. हा तर आता आपल्याला पार्सल घ्यायचं. सगळे म्हणत असेल पार्सल पार्सल नक्की काय, तर पार्सल दाखवतोय ॲक्च्युली तुम्हाला. बघू शकता फायनल पार्सल आपलं. हा एवढे बॅग कुठे चालली? हा कुठे चालली? पार्सल कसं आहे?
हा काय ए भाऊ, तू
संध्याकाळी घे. गप्पाच करतो मग माझ बसले मी.
तू तू वागव, मी काय करू मग? बाकीची कुठे गेली?
गप झाली.
तर मित्रांनो बघू शकता फायनली पार्सल आपलं. तर आता आपण दुसरे आपले फ्रेंड येणार होते पण आले नाही. त्यांनी टायमावर धोका दिला आपल्या गोलीगत
गप, धोका पिका काय नाही का, धोका देतो माणसाला.
गोलीगत गोलीगत SQRK धोका दिला.
माणसं फार हे व्हायला
ही बघू शकता रात्रीचा कसला भारी खतरनाक व्ह्यू आहे. कुठं कुठं जायचं आता? हा कुठं जाऊ? तर मित्रांनो आता आपला मोबाईल चार्जिंग लावू आपण आणि त्याच्यानंतर चार्जिंग झालं भेटू आपण. आता मोबाईलमध्ये चार्जिंग कमी आहे कारण की व्हिडिओ वगैरे काढायला येता येणार नाही आपल्याला. तर आपण का चार्जिंग लावू, चार्जिंगला लावल्यानंतर हां पुढचं बघू, नियोजन पुढचं करू आपण. पार्सल राहिलं की आपलं तिकडं काय? कोण बघायचं तुला इथं?
कट
हां कोण बघायचंय?
कट कर नाही.
बघू शकता आपण फायनली ट्रेनमध्ये बसलेले. तुम्हाला ट्रेनचा काही व्हिडिओ दाखवा असा मोबाईल.
ए, माझे
तर मित्रांनो आता फायनली आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहे. फायनली आपण आता कोल्हापूरला जाणार आहे. तर बघू नुसतं तेवढंच. तर आपल्याला मित्रांनी आपल्याला धोका दिला, गोलीकडे धोका दिला, आपल्यासोबत आले नाही म्हणून आपण आता एकटेच चाललेलो आहे. आणि कुठनं तरी तर उगवलं काय माहिती आलंय. आता दोघं जण जाणार आहे. हा साऊंड सिस्टीम ही बघू शकता, हे सगळं डोंगर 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 आहे सगळं नाथ महाराज. तर आता आपण जाणार आहे, बघू आदमापूरला व्हिडिओ वगैरे काढू मित्रांनो, कंटिन्यू करा. तर हे बघू शकता हिनं काय खायला आणले आपल्याला.
गप्परा सगळं चव नको खाऊ माझे.
हे असलं काय मला वाटलं पहिल्यांदा केळीचीच भाजी आहे, ती केळी असते ना तसलं गोल गोल.
लय ना आलाय तुझ्यासारखं.
हे बघू शकता पराठे, धपाटे आहेत का पराठे आहेत? धपाटे आहेत ना?
पराठा पराठा धपाटा
हा काय एवढंच होय. हे बघू शकता एवढं आणलेलं आहे.
खायचं ना खा ना तर खाऊ नको.
बाहेरचा नजारा बघू शकता मित्रांनो.
तर फायनल मित्रांनो पोचलेलं आहे. भरपूर असा कंटाळा आलता, पण आता काय करणार, विषयच नाही. पाय आपला खतरनाक दुखतं, असं वाटतं की आज इथंच मुक्काम करावं, पण आता जायचं आहे, उशीर झालाय. बघू शकता आपला चेहरा याच्यात दिसत नसेल, पण भरपूर असा कंटाळा, लय लय वाईट वाईट वेळ आले माझ्या, काय सांगू आता. चेहऱ्यावरून दिसत असेल किती वाईट वेळ आले. तर आता जाणार आहे इथनं, काय म्हणते त्याला, रिक्षा धरायची, रिक्षा डायरेक्ट बस स्टॉपला, बस स्टॉपवरनं डायरेक्ट आदमापूरची ट्रेन आहे, मग तिथनं जायचं, मग तिथनं पुढं काय असेल ते नेक्स्ट. तर मित्रांनो आपण आता बाहेर आलतोय, बघू शकता पुढचं
थोडं बघा आधी.
थोडं थोडं बघा, ही म्हणते थोडं बघा, आमची थोडं बघून घ्या आमचे कसे दिसते. हे अयो एवढी काळी, एवढी काळी, लय काळी, लयच काळी दिसायला लागली ते, कसं काय काय माहिती. अरे ट्रेन आपलं बस पण नाही, रेल्वे पण नाही, काय त्याला म्हणते तरी रिक्षा, हा रिक्षा पकडू, रिक्षाने बस स्टॉपवर डायरेक्ट गुलू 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 जायचं. तर मित्रांनो आता आपण आलतो बस स्टॉपवर, बस स्टॉपवर विचारलं आपण, तर 6चा टायमिंग दिलाय, आता वाजले 5:22. तर आता आपण थोडंसं काहीतरी हे बघू, पूर्ण बसायला काहीतरी खाऊन घेऊ आपण. आता बाहेर मला नाश्त्याचं दिसलेलं, नाश्त्याचं म्हणजे पोहेचं दिसलेलं. तब्येत लय आपली खराब झाली असं वाटतंय मला. आता घरी गेला तर झोपणार आहे, 2 दिवस झाले सलाईन गेलाय मस्त. आपलं किलो कुठे गेलं? अहो हे कुठे राहिलं? हे दलिंदर का असं असतंय? तिला कुठं सोडलं काय माहित, कुठे गेली ही काय माहित. आधीचं बारकं बुटाच नाही. राजेश रे, ऐ हो तर देते का असली कुठं पोरगी असते का बघा बरं. असली मैत्रीण अजिबात नसा, कोणालाच नसा मैत्रीण. चल ना. ये देख सकते हो हमारे पोहे, और हम मस्त पैकी पोहे खाएंगे और चाय पिएंगे और हमारे बस जाएंगे उधर. नहीं, ऐसा नहीं होने देंगे. लवकर उठून लवकर जाऊ आपलं. तर फायनल मित्रांनो पोचलेले, हे बघू शकता इथलं. हे बघा, हे काय म्हणतात, हा अवतार बघा आमचा कसा झाला, लय खतरनाक. आपला पाय वगैरे लय दुखतोय. पाणी व शौचालय कुठं हे जाने गए क्या उधर. मित्रांनो आपलं आवरून झालेलं आहे, आंघोळ बिंघोळ केली, फ्रेश बिरेश झालो. आता डायरेक्ट दर्शनाला चाललो, हे बघू शकता. आणि या मॅडम बघू शकता, मॅडमचं तर काय गणितच कळलं नाही मला, मॅडमचं काय गणित चाललं. तर आता आपण जाणार आहे दर्शनाला. हे बघू शकता पोरं, बारके पोरं कसे आहे ते घेऊन आले. आपण लेट केला जरा. आता जाऊ आपण पण मस्तपैकी व्हिडिओ काढू, तुम्हाला दाखवतो मस्तपैकी. ए चल ना.
चल ना, यायचं आहे का नाही तुला? का बस इथंच? तर जाऊ, दर्शन वगैरे घेऊ. तोपर्यंत आपल्या चॅनलला like, comment, share, subscribe, notification on करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ येतील. तू भाग क्यों रही है? तू भाग क्यों रही है? लास्ट वर गेलो आणि मला काय बनायचंय? काय बनायचंय? रील स्टार बनायचंय. हे असलं रील स्टार बनणार आहे. हे बघू शकता फायनल मित्रांनो, लुक, it's look कसा खतरनाक लुक आहे. आपण कसा गोरा दिसतोय ना, चिकना. हा चिकनाच आहे आपण, त्यामुळे दर्शन वगैरे घेऊ आणि आतमध्ये जाऊ. लागले इथले इथं गार लागतंय तिला, आताशी गार लागायला लागलं. आणि एवढ्या उशीर काय लागत होतं? गरम लागत होतं. वा वा, मानलं भाई, कसलं भारी आहे ना. हे बघू शकता इथनं, याच्या पाठीमागं पण आम्ही आलो. तर आता आतलं मधलं तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो रांग बघू शकता किती लांब आहे. आपण या रांगेत नाही जायचं, अजून लय लांब आहे. हे बघू शकता, बघू शकता मंदिर. आता आपण दर्शन वगैरे घेतलेले. हे बघू शकता इकडून, इथं आतमध्ये शूटिंग वगैरे काढून देत नाहीत, शूटिंग वगैरे काढून देत नाही, त्यामुळे आपण काही शूटिंग काढली नाही. आता आपण पाठीमागं जाणार आहे. अरे फोटो बिटो काढायचे ना तुझे? फोटो काढ. मॅडमला फोटोचा लय शौक आहे, तर फोटो बिटो काढू आपण मस्त पैकी आता. तर मित्रांनो कसं वाटलं तुम्हाला मंदिर वगैरे बघून? आम्ही दरवेळेस लय मानतो. हे बघू शकतो इथं भोलेनाथ. हे वरती इकडे राहण्याची वगैरे सोय सगळ्यांना. तर मित्रांनो इथं आपण आता पुन्हा बघू शकता. वा, दिस ग्रेट, किती भारी आहे ना. आलतो आपण आता इथं पुढं. हे बघू शकता इथं चिटकवलं ना, चिटकलं ना, काय असेल विश ती पूर्ण होती. मी चिटकवली पण माझी काही झाली नाही. पण बघू आता आपण तरी पण प्रयत्न करत राहू. तुम्हाला तर माहिती आहे मी मागून मागून काय मागणार आहे. ओनली ऑन YouTube सक्सेस बस. हे बघू शकता. तर आता आपण थोडा वेळ बसू, त्याच्यानंतर ना ते बघू कुठं जायचं कुठं नाही, प्लॅनिंग करू. तर बघू शकता ही अगरबत्ती लावत आहे. आपण प्रसाद वगैरे खोलू. त्याला पेटलेलं सुद्धा कळलं नाही. तिला न्यावाच कुठं जत्राला बित्राला. पेटली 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 पेटली.
तर मित्रांनो, आपण आता नारळ फोडणार आहे. हां, बघू शकते तर नारळ फोडायचं.